समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नढवळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाबरोबर हनुमान यात्रा विविध कार्यक्रमांना मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सर्व कार्यक्रमात गावातील काही प्रतिष्ठित लोकांनी व्यक्तिगतरित्या चांगले योगदान दिले. त्यांच्या भरीव सहकार्यामुळे यात्रेला चांगली रंगत आली. अखंड हरिनाम सप्ताहात सार्थक राळे, केतन टेकवडे, महेश मोरे, भास्कर काळे, वेदिका काळे, तेजश्री जाधव, सुभाष देशमुख, ज्ञानराज म्हात्रे यांची प्रवचने झाली. तर हरिभक्त पारायण अर्जुन मांडवे, नागाचे कुमटे, धीरज शास्त्री वलेकर उंबरमळे, अरुणा यादव, सुप्रिया खंडागळे, उद्धव आरसुळे, वनिता पाटील, मनीषा घाडगे, संजीवनी शिंदे यांचे कीर्तने झाली. हरिभक्त पारायण सुभाष महाराज देशमुख यांच्या काल्याच्या कीर्तनानं पारायणाची सांगता झाली. या सप्ताहात साहेबराव माने यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या हरिनाम सप्ताहात माऊली कोणासंगे या आधारे खास महिलांच्यासाठी आकर्षक म्हणून प्रत्येक कीर्तनावेळी लकी ड्रॉ पद्धतीनं पैठणी साडी वाटप करण्यात आले. श्री हनुमान यात्रेनिमित्त यात्रा कमिटी आणि नाथ फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचं उद्घाटन खटाव तालुका राष्ट्रवादी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने यांच्या हस्ते करण्यात आले. रात्री 9 वाजता संजय महाराज पुजारी यांचा एकपात्री भारुडाचा कार्यक्रम झाला. फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि वाद्याच्या गजरात श्रींची रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रात्री 9 वाजता सारिका लक्ष्मी म्युझिकल नाईट कराड यांचा जुन्या नव्या गीतांचा कार्यक्रम झाला. यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदानात 100 रुपये पासून ते 1 लाख रुपये इनामाच्या कुस्त्या लावण्यात आल्या. सकाळी 10 ते 3 आणि रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत संगीता राणी कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला. यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडा शर्यतीच्या अंतिम फेरी विजेता गाडी मालकांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस सरपंच सचिन काळे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस नाथ फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर महेश माने, तृतीय क्रमांकाचं बक्षीस साहेबराव बोबडे, नामदेव तुपे, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस डॉक्टर प्रियंका माने, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची बक्षिसे कुमारी प्रतिभाताई झेंडे यांच्या वतीनं देण्यात आली. संध्याकाळी 8 वाजता खंडोबा देवाचा जागरणाचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान यात्रेनिमित्त आंबवडे येथील TV star anchor Rahul Koli यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात श्री कोळी यांनी खेळात महिलांच्या विविध स्पर्धा घेण्याबरोबर दर्जेदार गायन वादन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विजेता महिलांना डॉक्टर प्रियंका माने यांच्या वतीनं बक्षिसे देण्यात आली आहेत.
वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःख भंजन.
जये गावे केला वास त्याशी नसावे उदास. या न्यायाप्रमाणे हा जो चालू असलेला नामोत्सव, नामयज्ञ सोहळा ज्यांच्यामुळे इथे चालू आहे ते भक्त शिरोमणी हनुमंतराय आहे का नाही? भक्त म्हटलं की हनुमंतरायाचं नाम समोर येतं. विठाला विठाला. थाटामाटामध्ये चालू आहे, फक्त एवढंच आहे सुरू होतात आणि काही काही करतो, एवढे प्रयास करतो, पण जीवनामध्ये यश प्राप्तीसाठी करतो. कशाकरता? कुठल्याही कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्ती पाहिजे. लोहे लोहे आपल्याला अभंगाचा शब्द आपल्याला अभंग कळाला पाहिजे तर कीर्तन कळतंय, हे का नाही? महाराज म्हणतात की आम्ही पुन्हा पुन्हा जन्माला येऊ. काय करू? पुन्हा पुन्हा जन्माला येऊ. बरं, जन्माला येऊन काय करू? तर काला खाऊ दही भात उपजुनिया पुढती येऊ, काला खाऊ दही भात. बरं महाराज, तुम्ही ज्या ठिकाणी वास्तव्य करता, ज्या ठिकाणी राहता, त्या ठिकाणी हा काला आहे का? तर महाराज आहे, तिथं नाही ते मिळतंय, पण हा काल्याचा भक्तिरसाचा आनंद त्या ठिकाणी नाही. म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा या मृत्यूलोकात जन्माला येऊन काल्याचं सेवन करू. वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. बरं महाराज, तुम्हाला जो प्राप्त झालेला काला आहे, तुमच्या जीवनामध्ये जो काला प्राप्त झाला, तो काला तुम्ही एकटेच सेवन करणार का इतरांना देणार? तर महाराज सांगतात आम्ही आपलपोटे नाहीत. आपलपोटे कळालं ना? आपल्याला मिळालं तेवढंच आपणच ग्रहण करायचं, दुसऱ्याला द्यायचं नाही. महाराज सांगतात आम्ही आपलपोटे नाहीत, तर तो काला आमच्या जीवनामध्ये आम्हाला प्राप्त झाला आणि आम्ही त्याचं सेवन करत असताना आम्ही सेवन करू आणि तो दुसऱ्यालाही देऊ. एकमेका देऊ मुखी सुखे घालू हुंबरी. आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात की तो काला ज्या ठिकाणी करायचा आहे ते ठिकाण कसं पाहिजे? तर चांगलं पाहिजे, उत्तम पाहिजे आणि बरोबर पाहिजे. मग ते ठिकाण कुठलं? तर संत महात्म्यांनी काला करण्यासाठी कोणतं ठिकाण निवडलं? तर ते वाळवंट. आणि ते वाळवंट कसं आहे? तर महाराज सांगतात तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. विठाला विठाला घेतलं, नाना तऱ्हेची सेवा ज्यांनी ज्यांनी केली त्यांना नक्कीच हनुमंतराय आणि आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. हो, आजचं कीर्तन म्हणजे कशाचं कीर्तन आहे? करून जे आपल्या जीवनात प्राप्त होतं, की माणसाला जीवनामध्ये काय प्राप्त होतं? प्रसाद. प्रसाद महाराज, प्रसाद हा शब्द प्रपंचामध्ये सुख नाही. आता जिथं जी वस्तू नाही तिथं शोधण्याचा प्रयत्न केला तर ती सापडेल का? कारण संसारामध्ये सुख नाही. मग तुम्ही किती जरी प्रपंचामध्ये सुख, पंचमीला आहे का नाही, ज्वारीच्या लाया भासतात, तसेच डोंगरावरचे दगड या संसारातलं जर दुःख सांगितलं तर महाराज डोंगरावरचे दगड देखील असे लायासारखे फुटतात. एवढं प्रपंचामध्ये कसा पश्चाताप मिळतो. बंगला बांधला आणि बंगला बांधल्याच्या नंतर त्या मुलांच्या तो स्वाधीन केला आणि आहे का नाही, तुम्ही आम्ही जन्माला येतो पण शास्त्राने त्याचे अनेक कारण सांगितले. त्याचं कारण असं आहे, संत हे महाराज स्वइच्छा प्रारब्धामध्ये आहेत, आहे का नाही. शास्त्रामध्ये तीन प्रकारचं प्रारब्ध आहे, स्वइच्छा प्रारब्ध, अनिच्छा प्रारब्ध आणि बरेच तुम्ही आम्ही आलो आणि एकदा आपण इथून गेलो कुठं तर धाम परमम मम, एकदा का आपण इथून गेलो तर परत आपण ह्याच मृत्यू लोकामध्ये आणि ह्याच जन्माला येऊ म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही. विठाला विठाला. हो, आणि या मृत्यू लोकातला एक नियम आहे. काय नियम आहे? एकदा का मनुष्य या नर शरीराला आला की हे नर शरीर सोडून इथं त्याला जावं लागतं. विठाला विठाला. हो,
यांचा गजनीच होतोय, काय कळना. हात वर, हात हलवा जरा. हाय, हॅलो, एकमेकीला thank you द्या आणि तिला म्हणा बाई. एकमेकीकडे बघत म्हणा, माझ्याकडे कशाला, मी बाई आहे. थोडं बघून म्हणा का एकमेकीकडे, बाई तू माझी मैत्रीण आहेस, सखी आहेस, पण काय याला इलाज नाही, तुझ्यामुळं मी पुढच्या स्पर्धेत जाणार आहे, तुला घरी घालवणार आहे.
आणि तुला लय लय धन्यवाद आहे, कारण तुझ्यामुळं या 15 पैकी एक वस्तू मला ताबडतोब लगेच डॉक्टर साहेबांमुळे मिळणार आहे. लय हसली बाई गालात. आउट झाला की आउट, मला काय सांगायचं नाही, भांडायचं नाही. भांडलं की डबल स्पर्धा घेणार मी. हात सोडा. हा, माया करा एकमेकीची जरा. बोटा मोडा. अगं बाया बाया, बेटा बेटा एकमेकीला. परत काय होईल माहिती आहे का? तुम्ही बोलणार नाही एकमेकीशी, गेम झाला की. मला माहित आहे. लाकडा तुझ्यामुळे म्हणणार मी आउट झाले. झालं का? ओके, हातवर. ग ग ग म्हटलंय मी, ग म्हटलंय, ग म्हटलंय. अजून का स म्हणायचं आहे मी? अर्ध्यात अर्ध्यात होय, अर्ध्यात बक्षीस द्यावं लागेल फाडून मला. हातवर, गुडघे, खांदे. वाकाय नाही, चिटिंग करायचं नाही कोणी. समोर बघा जरा, समोर एकमेकीकडे. हसा जरा, हसा जोरात, हसा जोरात, हसा. अरे हसा के काय दुसरं ना कान कान कानाला हसा. थांबा, आता कोणाच्या हातात कोणाचा ग्लास आहे बघा. थांबा, कोणाच्या हातामध्ये कोणाचा ग्लास? तुमच्या दोघीची स्पर्धा परत होईल. ज्यांच्याकडे ग्लास आहे तिकडे या. ज्यांच्याकडे ग्लास आहे तिकडे या. ए बाळा इकडे. ज्यांच्या ज्यांच्या हातात ग्लास आहे तिकडे या.
पोरा हे समोर.
ए बाळा इकडे. तुला लिहायला नाव लिह सगळ्यांचे. ज्यांच्या हातात ग्लास आहे, त्याचं ग्लास आहे, त्याचं नाव लिहायचं. कोणाचं बी नाव लिहायचं नाही. चल इकडं, तुम्ही सगळी घरी जावा. तुम्ही तिथं बसून बघ. तिथे इकडे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, नढवळ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.